madha loksabha मतदारसंघातल्या गेल्या काही निवडणुकांचा अनुभव पाहिला तर इथं माढा आणि तिढा अशी परिस्थिती पाहायला मिळते. इथं प्रत्येक निवडणुकीत उमेदवारीवरून काही ना काही तिढा बघायला मिळतो. यंदाची निवडणूक ही याला अपवाद ठरली नाही. सुरुवातीला इथं महायुतीकडून इच्छुकांची रांग लागली होती, तर महाविकास आघाडीकडे एकही प्रबळ दावेदार नव्हता. जवळपास 1 ते 1.5 महिना sharad pawar फक्त वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसले. इथून त्यांनी रासपच्या महादेव जानकरांना तिकीट देण्यासाठी चाचपणी केली, पण महायुतीनं जानकरांना गळाला लावलं आणि पवारांच्या मनसुब्यावर पाणी पाडलं. पण भाजपनं Ranjeetsinh Naik Nimbalkar यांना उमेदवारी दिल्यानं नाराज झालेले मोहिते पाटलांची नाराजी पवारांनी हेरली, त्यांना हवा देत राहिले. सरते शेवटी मोहिते पाटलांनी बंडखोरी केली आणि पवारांना इथे प्रबळ दावेदार मिळाला. दोन्हीही बाजूनं लाखात लीड देऊ विजयाचा दावा केला जातोय, पण जमिनीवरचं नेमकं चित्र काय आहे? अंतर्गत कुरघोड्यांचा फटका कुणाला बसतोय? बेरजेचं राजकारण कुणाच्या पथ्यावर पडतंय? माढ्यातील हवा कोणत्या दिशेनं वाहतीये? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील आहेत. या मतदारसंघात कायम मोहिते पाटील व पारंपरिक मोहिते पाटील विरोधी गट यांच्यामध्ये मतदानाची विभागणी होत असते. मात्र यावेळेला मोहिते पाटील यांच्या समवेत पारंपरिक मोहिते पाटील विरोधी गटातील नेते व कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. मोहिते पाटील पारंपरिक विरोधी गटातील काही नेते व कार्यकर्ते यांना सदरचा निर्णय पसंत नसल्यानं महायुती अधिकृत उमेदवार खासदार Ranjeetsinh Naik Nimbalkar यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहेत. असं जरी असलं तरी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माळशिरसकरांचं किती का असेना परंतु लीड मिळणार आहे. या लीडवर सोलापूर जिल्ह्यातील मोहिते पाटील विरोधी असणारे माढा विधानसभेचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळा विधानसभेचे आमदार संजय मामा शिंदे या शिंदे बंधूंसह माजी आमदार जयवंतराव जगताप, माजी राज्यमंत्री स्वर्गीय दिगंबर बागल यांच्या कन्या रश्मिताई बागल, आरोग्यमंत्री नामदार तानाजी सावंत व शिवाजीराव सावंत यांच्यासह भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India Athawale गट, कवडे गट, रयत क्रांती शेतकरी संघटना यांच्यासह अनेक सामाजिक संघटना, सामाजिक व राजकीय संघटना सक्रिय झालेल्या असल्यानं माळशिरसकरांचं लीड माढा करमाळकर संपवणार का? उर्वरित पंढरपूर विधानसभा तालुक्यातील गावांमधून माजी आमदार प्रशांत परिचारक व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, संत शिरोमणी साखर कारखान्याचे कल्याण काळे, स्वेरीचे सचिव प्राध्यापक डॉक्टर BP Ronge, Sangola विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब उर्फ चेतनसिंह केदार सावंत, मानखटावचे कर्तव्यदक्ष व धाडसी आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार दिलीप येळगावकर अशा अनेक दिग्गजांमुळे पंढरपूर, सांगोला, मानखटाव मतदारसंघासह फलटणचा भूमिपुत्र म्हणून फलटण मतदारसंघातून विक्रमी मतदान मिळणार असल्याची चर्चा सुरू असल्यानं लाखांच्या लीडवर शेंडी लावणार असा मतदारांचा होरा आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्यानं madha loksabha मतदारसंघात गतवेळच्या निवडणुकीत जाहीरनाम्यांमधील आश्वासनं पूर्ण केलेली आहेत. काहींची पूर्णत्वाकडे वाटचाल आहे. यामध्ये सिंचन, रस्ते, रेल्वे असे विविध रखडलेल्या प्रकल्पांना चालना मिळालेली असल्याचं मतदार व शेतकरी बांधव समाधानी आहेत. मोदी सरकार यांनी गोरगरीब जनतेला थेट लाभ दिलेला आहे. त्यामध्ये मोफत रेशन, 100 रुपयांमध्ये उज्ज्वल गॅस, दुष्काळ निधी थेट शेतकऱ्याच्या खात्यावर येत आहेत. वयोवृद्धांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. अनेक लोकांना विहिरींचा, घरकुलाचा लाभ देखील मिळालेला आहे, असे देखील या भागातील जनतेचं म्हणणं आहे. अशा सर्व गोष्टी सर्वसामान्य मतदार, शेतकरी बांधव व गोरगरीब जनता स्पष्टपणे बोलत असल्यानं madha loksabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार खासदार Ranjeetsinh Naik Nimbalkar यांचा विजय हा निश्चित मानला जातोय. माळशिरसकरांचं लीड माढा करमाळकर संपवणार तर पंढरपूर, सांगोला, मानखटाव लाखांवर शेंडी लावणार असा निर्धार मतदारांनी केलेला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. उद्या 7 मे रोजी मतदान आहे. प्रचार यंत्रणा थांबलेली आहे, मात्र मतदारांची चर्चा मात्र अजूनही सुरू आहे. त्यामुळे आता madha loksabha मतदारसंघात विजयाचा झेंडा कोण फडकवणार, भाजपचे Ranjeetsinh Naik Nimbalkar की महाविकास आघाडी शरद पवार गटाचे Dhairysheel Mohite Patil हे येत्या 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत पाहत रहा HPN Marathi news.